नमस्कार Rani Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया चटपटीत पेरू चाट रेसिपी. लहानांपासून ते मोठ्यापर्यंत आवडणारा पेरू, त्यापासून आज आपण चटपटीत रेसिपी बनवूया. इथे मी एक मोठा पेरू पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. तुम्ही अगर छोट्या साईजचे पेरू घेत असाल तर दोन किंवा तीन घ्या. आता आपण पेरूचा वरचा भाग काळपट आहे ते चाकूने काढूया आणि मधोमध पेरू कट करूया. हा पेरू मी बाजारातून आणलाय. तुम्ही बघू शकता आतून हलकासा गुलाबी रंगाचा आहे पेरू. आता आपण पेरू कट करूया. इथे मी बटाट्याच्या साईजच्या पेक्षाही थोडे मोठे फोडी कट केले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बारीक मोठ्या साईजमध्ये कट करून घेऊ शकता. तुम्हाला पेरूच्या बिया आवडत नसतील तर तुम्ही काढू शकता. हा पेरू पोटाच्या आजारावर अत्यंत गुणकारी आहे. तर ही रेसिपी जराही स्किप न करता बघा. आपल्याला हा पेरू असाच खा वाटत नाही, म्हणून मी इथे चटपटीत पेरू बनवते. चटपटीत पेरू बनवला की मुलं आवडीने खातात. सगळा पेरू कट करून झालाय. इथे मी एका बाउलमध्ये बारीक कट केलेला पेरू घालून घेतलाय. आता आपण मसाले घालूया. अर्धा चमच जिरा पावडर, पाव चमच मिरी पावडर, पाव चमच लाल मिरची पावडर, एक चमच चाट मसाला, अर्धा चमच नमक जे आपण भाजीला वापरतो ते, काळं नमक पाव चमच. आता आपण मिक्स करूया. जोपर्यंत मसाले व्यवस्थित लागले जात नाहीत तोपर्यंत मिक्स करत राहायचं. पेरूला मसाला व्यवस्थित लागला की पेरूला चव खूप छान लागते. मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेत. ही पेरू चाटची रेसिपी कमी वेळामध्ये बनवता येते आणि चवीलाही खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने चटपटीत पेरू चाट बनवा. जे कोणी डाएट करत असतील ते देखील खाऊ शकतात. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.